महाराष्ट्रात सध्या ध्वनिक्षेपक वापरावर निर्बंध लागू आहेत. मात्र रमजान महिन्यात रोज सकाळी सहरी आणि सायंकाळी इफ्तार तसेच नमाजच्या वेळेस ध्वनिक्षेपकाचा वापर आवश्यक असल्याने पवित्र महिन्यात ही बंदी शिथिल करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने धार्मिक भावना लक्षात घेऊन सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहर अध्यक्ष. रमजान सणानिमित्त ध्वनिक्षेप स्पीकर वापरावरील अटी शर्ती एक महिन्याच्या रमजान या पवित्र सणासाठी एक महिन्यासाठी शिथिल करा, असं आदरणीय आपले सोलापूरचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त साहेब एम राजकुमार यांना आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनात असं नमूद केलेलं आहे की जेणेकरून रमजानचा पवित्र सण चालू असताना सकाळचा जो पहाटेचा सहरी असेल किंवा संध्याकाळची इफ्तियार असेल, याच्यामध्ये ध्वनिक्षेप म्हणजे जे स्पीकर लावलेले आहेत ते आजूबाजूच्या लोकांना समजण्यासाठी पहाटेची रात्रीची वेळ असल्यामुळं आणि संध्याकाळचं जे काही रोजा सोडायचा वेळ असती ते लोकांना कळण्यासाठी म्हणून ध्वनिक्षेपावरील म्हणजे जे स्पीकर आहेत ते एक महिन्यासाठी नियम व अटी घालून किंवा सुप्रीम कोर्टाचे जे काही आदेश असतील त्याप्रमाणे तुम्ही परवानगी द्यावी, अशी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आदरणीय कमिशनर साहेबांना, पोलीस आयुक्त साहेबांना विनंती करण्यात आलेली आहे. रमजानचा जो काही सण असेल तो हा पवित्र सण एक महिन्यापुरता असतो आणि तो परवा दिवशी चालू होणार आहे आणि बरोबर एक महिन्यानंतर रमजानच्या दिवशी जो काही म्हणजे आजान असेल किंवा जे काही त्यांचे हे असतील, कार्यक्रम असेल, तो व्यवस्थित आणि सुरळीत पार पाडण्यासाठी पूर्ण नियमात राहून, पूर्ण कुठल्याही नियमाला न डावलता, पूर्ण डेसिबल सुप्रीम कोर्टाच्या आदेशामध्ये जेवढे डेसिबल दिलेले आहेत त्या डेसिबलच्या अंतर्गत राहून कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न मुस्लिम समाजाच्या वतीने निर्माण होणार नाही, अशी ग्वाही मी आदरणीय पोलीस आयुक्तांना दिलेली आहे. पोलीस आयुक्तांनी होकारात्मक म्हणजे चांगली सकारात्मक भूमिका दिलेली आहे. ज्यांना ज्यांना तिथं परवानगी पाहिजे आहे त्यांनी परवानगीसुद्धा तिथून घ्यावी, अन्यथा मी पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितले, सर्व सरसकट आपण एक महिन्यासाठी हे नियम शिथिल करावे अशी प्रहारच्या वतीने विनंती केलेली आहे. आणि हे जे झालेलं आहे ते सकारात्मक झालेलं आहे. तरी सर्वांना मी विनंती करतो की कायद्यात राहून, कायद्यात राहिलं तर आपला फायदा होईल, आपला सण व्यवस्थित कसा साजरा करता येईल याच्याकडे लक्ष द्यावं, ही या माध्यमातून मुस्लिम समाजाला विनंती करतो. धन्यवाद.